एक कॉमन प्रश्न जो मला विचारला जातो की आपल्या फिटनेससाठी, हेल्थसाठी, मसल गेनसाठी किंवा स्पोर्ट्समध्ये परफॉर्मन्ससाठी कुठला फिश हा बेटर आहे असं विचारलं जातं खूपदा. आणि लोक जे आहेत ते भरपूर फिशचे नावं घेतात, पण जे काय आपण वाचतो, जेव्हा आपण फूडबद्दल वाचतो, जेवणाबद्दल वाचतो आणि त्याच्यातनं ज्या गोष्टी आपल्याला कळतात ते मला तुम्हाला सांगायचं आहे. माझ्या मते सर्वात बेस्ट फिश, जर तुम्ही स्ट्रेंथ बोला किंवा तुम्ही परफॉर्मन्स बोला किंवा मसल गेन बोला किंवा फिटनेस बोला, हेल्थ बोला, माझ्या मते सर्वात बेस्ट फिश म्हणजे ट्युना फिश, ज्याला मराठीमध्ये आपण कूपा मासा म्हणतो. आता मित्रांनो, हे मी का म्हणतोय, कारण का जर तुम्ही याचे न्यूट्रिशनल फॅक्ट्स बघितले तर शंभर ग्राम ट्युनामध्ये म्हणजे कूपा मासामध्ये शंभर ग्राममध्ये तुम्हाला लगभग twenty nine to thirty grams of protein मिळतं आणि प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला लगभग दोनशे ते तीनशे M G omega three fats मिळतात आणि लगभग ऑन अन ॲव्हरेज चारशे एम जी पर्यंत तुम्हाला क्रिएटिन मिळतं. आता हे जे न्यूट्रिशनल फॅक्ट्स मी तुम्हाला दिले, डेफिनेटली हे डिपेंड करेल त्या फिशच्या साईजवरती, त्याच्या प्रकारावरती पण डिपेंड करतं, कारण का ट्युनाचे पण प्रकार असतात. पण एक ऑन अन ॲव्हरेज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हा जो मासा आहे किंवा हा जो फिश आहे हा माझ्या मते जर तुम्ही मसल गेन बोला, फिटनेस बोला, ताकद बोला किंवा तुम्ही हार्ट कंडिशन बोला, ओके, याच्यासाठी I think this is one of the best fish that you should consume. आणि या बाहेर अवेलेबल पण असतं. आता मी याच्यामध्ये बघितलं तर क्रिएटिन, क्रिएटिनचे स्टोर्स आपल्या सेलमध्ये असतात आणि आपण जेव्हा ताकद लावतो, स्ट्रेंथ लावतो, तिकडे क्रिएटिन आपल्याला इमिजिएटली एनर्जी देते. प्लस क्रिएटिनचं काम इव्हन मसल सेल वाढवण्यामध्ये, म्हणजे ज्याला आपण सेल व्हॉल्युमायझेशन म्हणतो, मसल सेलची साईज वाढणे, त्याच्यामध्ये वॉटर अपटेक वाढणं, हे तुम्हाला क्रिएटिनमुळे मिळतं, बरोबर, जे तुम्हाला त्याच्यात मिळेल. प्रोटीनचा सोर्स चांगला आहे, व्यवस्थित मी तुम्हाला त्याचं जी काय क्वांटिटी आहे ती मी सांगितली आहे तुम्हाला. Omega three, omega three is very very important, कारण का याच्याने आपल्याला हार्ट कंडिशन होत नाही. ओमेगा थ्रीनी आपला एच डी एल वाढतो, ज्याला लोक गुड कोलेस्ट्रॉल म्हणतो. इव्हन जे डायबिटिक लोक असतात आणि त्यांना म्हणलं जातं की त्यांनी आठवड्यातनं दोनदा ते तीनदा त्यांनी फिश खाल्लं पाहिजे, I think त्यांच्यासाठी पण हा एक चांगला सोर्स आहे प्रोटीनसाठी, ओमेगा थ्री साठी. This is one of the best source. आणि ब्लड ग्लुकोज लेवल पण जास्त याच्यानी फ्लक्च्युएट होत नाही, ते तर जनरली फिशनी होतच नाही, पण म्हणजे असे लोक पण त्याला घेऊ शकतात. तर माझ्या मते this is the best fish when we talk about, जेव्हा आपण बोलतो फिटनेस, हेल्थ, ताकद, स्ट्रेंथ, स्पोर्ट्स परफॉर्मन्स याच्याबद्दल आपण जेव्हा म्हणतो, I think this is the best fish. Again this is my suggestion. तर मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ह्या व्हिडिओला मॅक्सिमम शेअर करा, तुमचे कमेंट्स लिहा आणि मला फॉलो करा. Thank you.